घरात भाजीला काही नसेल तर काय करावं हा सर्वात मोठा प्रश्न असतो, पण या प्रश्नांचं रूपांतर आपण संधीमध्ये देखील करू शकतो. सांगायचं एवढं की घरात भाजी नसेल तरीही आपण काहीतरी झणझणीत आणि चमचमीत बनवूया. तर नमस्कार मंडळी, मी स्वाती आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी बनवत आहे patodi आणि त्यासोबत झणझणीत असा रस्सा. पाटवडीला काही भागामध्ये थापीवडी देखील म्हटलं जातं आणि ही रस्स्यासोबतच नाही तर अशी देखील खायला अगदी भन्नाट लागते. पण घरात भाजीला काही नसेल तर तुम्ही ही patodi आणि रस्सा केला तर अतिशय उत्तम असा कॉम्बो होतो, जो सर्वांनाच भरपूर आवडेल. तर चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम आपल्याला वडी झणझणीत होण्याकरिता इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्याकरिता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या कट करून घालायच्या आहेत. सोबतच आपण यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या देखील घालूया आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एक चमचाभर मीठ घालायचं म्हणजे वाटण व्यवस्थित असं बारीक होईल आणि मिक्सरला हे वाटण आपण बारीक असं वाटून घेऊया. काही वेळातच इथे आपला ठेचा बनून तयार होतो. आता आपण वडी करण्याच्या प्रोसेसकडे वळूया. वडीमध्ये गुठळ्या होऊ नये याकरिता मी एक सोपी मेथड सांगत आहे. त्याकरिता एका बाउलमध्ये आपल्याला दीड वाटी बेसन घ्यायचं आहे. आता यामध्ये फक्त एक अर्धा चमचा मी हळद घालणार आहे आणि व्यवस्थित असं याला मिक्स करून घेऊया. पिठामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित गुठळ्याविरहित असं बॅटर बनवून तयार करून घ्यायचं आहे. दीड वाटी पिठाकरिता इथे मी दीड वाटी पाणी वापरलेलं आहे. छान असं गुठळ्याविरहित बॅटर आपलं तयार आहे. चला तर मग आता आपण वडी बनवून घेऊ. तर त्याकरिता एका कढईमध्ये मी दोन मोठे चमचे तेल व्यवस्थित तापून घेतलं आहे. आता यामध्ये एक चमचाभर मोहरी, चमचाभर जिरे आणि एक चिमूटभर हिंग घालायचे. वडी झणझणीत होण्याकरिता आपण केलेलं हिरवी मिरचीचं वाटण यामध्ये घालूया आणि हे वाटण व्यवस्थित असं फ्राय करून घेऊ. वाटण छान फ्राय झालं की एक वाटीभर पाणी आपण यामध्ये घालूया आणि पाण्याला एक व्यवस्थित अशी उकळी काढून घेऊ. यामध्ये मी थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ आणखी घातलंय, तुम्ही चवीप्रमाणे ते ॲडजस्ट करू शकता. पाण्याला एक उकळी आली की यामध्ये आपण तयार केलेलं मिश्रण थोडं थोडं करत हळूवारपणे घालायचं, जेणेकरून त्याच्या गुठळ्या होत नाहीत.
थोडं थोडं करत सर्व मिश्रण मी यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर छान असं सात ते आठ मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. जसं जसं आपण हे पीठ शिजवू ते छान असं शिजायला लागतं आणि छान मोकळं व्हायला लागतं. पीठ छान घट्ट झालेलं आहे, सोबतच व्यवस्थित असं शिजलेलं देखील आहे. आता या पिठाची आपण फक्त दोन मिनिटांकरिता छान अशी वाफ काढून घेऊया, म्हणजे पीठ छान खमंग असं वाफलं जातं. आता इथे आपलं वडीचं मिश्रण बनून तयार आहे. इकडे मी एका ताटाला छानपैकी तेल लावून घेतलेलं होतं. आता यावरती गरमागरम हे मिश्रण आपण काढून घेऊया आणि ताटावरती हे मिश्रण आपण व्यवस्थित असं थापून घ्यायचं आहे. मिश्रण आपल्याला गरम असतानाच थापून घ्यायचं आहे, नंतर ते थापलं जात नाही. आता यावरती आपल्याला घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर, किसलेलं सुकं खोबरं. तुम्ही यावरती ओलं खोबरं देखील घालू शकता. हाताने छान प्रेस करायचं आणि वडी सेट होण्यासाठी ठेवून द्यायची. वडी सेट होत आहे तोपर्यंत आपण रस्स्यासाठी लागणारा मसाला तयार करून घेऊ. त्याकरिता एका कढईमध्ये आपल्याला दोन मोठे चमचे खोबरं छान असं भाजून घ्यायचं आहे. मंद आचेवर हे खोबरं छान भाजून झालं की यामध्ये एक मोठा चमचा घालायचे तीळ, पांढरे तीळ, सोबतच एक चमचाभर खसखस देखील मी घातलेला आहे. हे देखील आपण दोन ते तीन मिनिटे छान असं परतवून घेऊ. मग हे सर्व साहित्य आपण बाजूला काढून घेऊ आणि याच कढईमध्ये एक चमचाभर मी तेल घातलंय आणि एक मोठ्या आकाराचा कांदा आपल्याला बारीक चिरून मग यामध्ये घालायचा आहे. सोबतच यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा देखील मी बारीक चिरून घातलेला आहे. हे सर्व जिन्नस आपल्याला लो ते मध्यम फ्लेमवर व्यवस्थित असे कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. मसाला भाजून झाला की हा मसाला व्यवस्थित असा थंड करून घेऊ. इथे ही आपली वडी देखील छान अशी थंड झालेली आहे. आता ही वडी आपण छान अशी कट करून घेऊया. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये या वडी कट करून घेऊ शकता. इथे मी डायमंड आकारामध्ये वडी कट करून घेत आहे. आता तुम्ही बघू शकता इथे आपली किती सुंदर अशी patodi किंवा थापी वडी बनून तयार आहे. ही वडी दिसायला जेवढी सुंदर दिसत आहे त्यापेक्षाही कितीतरी पटीने खायला अगदी भन्नाट लागते. तुम्ही अशी देखील ही वडी एन्जॉय करू शकता. पण आपण यासोबत आज झणझणीत असा रस्सा देखील बनवणार आहोत. चला तर मग आपण रस्स्यासाठी भाजलेले सर्व मसाले एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत.
यात घालायची आहे थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत व्यवस्थित असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इकडे एका कढईमध्ये मी चार मोठे चमचे तेल व्यवस्थित तापून घेतलेलं होतं. या भाजीकरता तेल थोडं जास्त लागतं. आता यामध्ये आपण तयार केलेलं वाटण घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून लो फ्लेमवर सात ते आठ मिनिटे भाजून घेऊ. वाटणाला छान तेल सुटायला लागलं की यामध्ये आपण सुके मसाले घालू. सुक्या मसाल्यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, दीड चमचा लाल मिरची पावडर, एक अर्धा चमचा हळद, दीड चमचा मीठ आणि एक चमचा आपल्याला कांदा लसूण मसाला किंवा काळा मसाला किंवा तुमच्या घरामध्ये कुठलाही जो ठेवणीतला मसाला आहे तुम्ही यामध्ये घालू शकता. मसाले करपू नये याकरिता आपल्याला थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे आणि पाणी घालून व्यवस्थित लो फ्लेमवरती हे मसाले आपण व्यवस्थित असे भाजून घेऊया. पाच ते सात मिनिटे मसाले व्यवस्थित भाजून झालेले आहेत. मसाल्याला छान तेल देखील सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चार ते पाच वाटी गरम पाणी घालायचं आहे. ज्या कढईमध्ये आपण वडीचं सारण तयार केलेलं होतं त्याला बऱ्याचपैकी पीठ लागलेलं असतं, त्याकरिता त्या कढईमध्येच आपल्याला पाणी तापवून मग यामध्ये घालायचं आहे. आता कढीला छान दाटसरपणा येण्याकरिता आपण यामध्ये काही patodi अशी हाताने चुरून घालूया. तुम्ही या स्टेजवरती patodi देखील यामध्ये घालून ती शिजवून घेऊ शकता. आणि या रस्स्याची आपण सात ते आठ मिनिटे लो फ्लेमवरती दणकून अशी उकळी काढून घेऊ. सात ते आठ मिनिटांमध्ये आपला हा रस्सा छान उकळून होतो. सर्वात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि गरमागरम रस्सा पाटवडीसोबत सर्व करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता या रस्स्याला कलर, टेक्स्चर अगदी सुंदर येतो. दिसायला जेवढा भारी आहे तेवढाच खायला देखील भन्नाट लागतो. तर ही patodi आणि रस्स्याची रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. कशी झाली कमेंट बॉक्सद्वारे आम्हाला कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत देखील शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत.